रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
बाळापूर विभागातील 408 गुन्हेगार हद्दपार, शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची कारवाई. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी होत आहे. सदर उत्सवामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने बाळापूर उपविभागातील पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 408 इसमांवर वचक निर्माण केला असून त्यांच्या विरुद्ध कलम 144 CRPS कायद्याअंतर्गत पोलीस स्टेशन मार्फत हद्दपाराची कारवाई करण्यात आलेली आहे.
पोलीस स्टेशन बाळापूर 150, पोलीस स्टेशन पातूर 103, police station Chandni 78, police station Ural 77 असे बाळापूर विभागातील एकूण 408 गुन्हेगारांची हद्दपारी करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुल राजजी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, पोलीस निरीक्षक किशोर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले यांचे मार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.